कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
माझ्या प्रभाग क्रमांक सातमध्ये सर्वच सण असे खूप छान पद्धतीने आम्ही सगळ्या बायका जमून साजरे करतो.
तेव्हापासून अनिताताई सोनवणे हे निवडून आले तेव्हापासून प्रत्येक सण हा आनंदात, सगळ्या भगिनी आनंदात साजरा करतात.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला. वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
माझ्या प्रभाग क्रमांक सातमध्ये सर्वच सण असे खूप छान पद्धतीने आम्ही सगळ्या बायका जमून साजरे करतो. आणि वटपौर्णिमा असो का नवरात्री सण असो, गणपती सण असो, दिवाळी असो, दसरा असो, असे भरपूर सण आम्ही इथे सर्व महिला इथं आमच्या पटांगणमध्ये जमून साजरे करत असतो. ही परंपरा आम्ही कायमस्वरूपी सगळ्या बायका टिकवत असतात. पारंपरिक सण म्हणजे आम्ही सर्वच बायका आमच्या मुलींना सणाबद्दल सगळी माहिती सांगत असतो आणि पूजा पूजाविधी सगळी काही आम्ही आमच्या पद्धतीने सांगत असतो आणि हे वळण आम्ही स्वतः आमच्या मुलींना लावत असतो.
मी एकच सांगू इच्छिते की आमच्या वार्डामध्ये जेव्हापासून अनिताताई सोनवणे हे निवडून आले तेव्हापासून प्रत्येक सण हा आनंदात, सगळ्या भगिनी आनंदात साजरा करतात. मग ती वटपौर्णिमा असो, हरतालिका असो आणि नवरात्र हा उत्सव तो खूप म्हणजे खूप आनंदात साजरा होतो.
एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन माय कोणी नाही केलं, कोणी नाही केलं, कोणी नाही केलं भलं माय.
N S N S Abhishek
किती दालन, किती दालन फुलं माय.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फितर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.